Sindhudurg जिल्ह्यामध्ये कालपासून मुसळधार पाऊस कोसळतोय आणि पावसामुळे गड नदीने आता धोक्याची पातळी ओलांडली आहे. नदीचं पाणी पात्राबाहेर आलंय, त्यामुळे आचरा मार्गावरची वाहतूक ठप्प आहे. वेंगुर्ल्यातल्या होडावडा मार्ग सुद्धा आता बंद झालेला आहे. तर नदीच्या पाण्यामुळे सध्या रस्ता बंद आहे. कोकणामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. कालपासून सतत मुसळधार पाऊस सुरू आहे आणि त्यामुळे अशा प्रकारे नदी आता रस्त्यावरून वाहू लागली आहे. Sindhudurg जिल्ह्यामध्ये हा मुसळधार पाऊस सुरू आहे. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी उमेश परब यांनी.
काल सायंकाळपासून Sindhudurg जिल्ह्यात मुसळधार पाऊस कोसळतोय आणि त्यामुळेच Sindhudurg जिल्ह्यातील ज्या महत्त्वाच्या नद्या आहेत त्याचबरोबर नाले जे आहेत ते ओसंडून वाहत आहेत, दुथडी भरून वाहत आहेत. आता आपण Sindhudurg जिल्ह्यातील एक महत्त्वाची असलेल्या गड नदीच्या किनारी आहोत. आपण जर या दृश्यामध्ये बघितलं असेल तर गड नदीने आता आपली जी इशारा पातळी आहे ती ओलांडलेली आहे. गड नदीचं जे पाणी आहे ते आता हळूहळू पात्राबाहेर येतंय आणि कालपासून जो पाऊस कोसळतो त्यामुळे गड नदीला पूर आलाय आणि त्यामुळेच कणकवली आचरा जो महत्त्वाचा मार्ग आहे त्या आचरा मार्गावरती पाणी आलंय, त्यामुळे तेथील वाहतूक जी आहे ती सध्या मालवणच्या रस्त्याने वळवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर हे गड नदीचं पाणी आहे. Sindhudurg जिल्ह्यामध्ये मागील 2 दिवस आणि दिवस जो आहे तो ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे आणि याच ऑरेंज अलर्टच्या पार्श्वभूमीवरती अतिमहत्त्वाच्या कामाशिवाय किंवा कोणत्याही महत्त्वाच्या कामाशिवाय नागरिकांनी बाहेर पडू नये, नागरिकांनी सतर्क राहावं असं आवाहन जे आहे ते जिल्हा प्रशासनाच्या वतीने करण्यात आलंय. कॅमेरामॅन विवेक गावकरसह उमेश परब, झी मीडिया, Sindhudurg.
Zee 24 Taas.